नमस्कार मंडळी, welcome to Niralimay channel. आज एकवीस जून दोन हजार चोवीस आहे, वटपौर्णिमा आहे. तर वटपौर्णिमेच्या निमित्ताने सत्यवान सावित्रीची कथा आपल्यासोबत शेअर करते. ज्येष्ठ शुद्ध पौर्णिमेला सुवासिनी स्त्रिया हे व्रत करतात. आपल्या पतीला दीर्घायुष्य लाभावे यासाठी हे व्रत करतात. तीन दिवस उपवास करून पौर्णिमेला सत्यवान सावित्रीची पूजा करतात. या व्रतात सावित्रीच्या मूर्तीची पूजा सांगितली असली तरी रूढी परंपरा मात्र वेगळी आहे. सावित्रीचा पती सत्यवान हा वडाच्या झाडाखाली गतप्राण झाला आणि तेथेच पुन्हा सजीव जिवंत झाला असे मानले जाते. म्हणून स्त्रिया वडाच्या झाडाचीच पूजा करतात. त्या दिवशी उपवास करतात. परंपरेने अनेक वर्षे स्त्रिया हे व्रत आचरतात. या व्रतात सावित्रीची पूजा करतात. ती सावित्री कोण, ती पूजनीय का बनली, या दिवशी स्त्रिया तिची कथा का ऐकतात, ते शेअर करते. सत्यवान सावित्रीची कथा थोडक्यात आपल्याला सांगते. फार प्राचीन काळची ही गोष्ट आहे. मद्र देशात अश्वपती नावाचा एक राजा होता. मोठा कर्तव्यदक्ष आणि सदाचारणी होता. त्याला एक मुलगी होती, तिचे नाव सावित्री. देवकन्यांनाही लाजवील अशी ती सुंदर होती. सुसंस्कारात ती वाढली होती. मनामध्ये पवित्रता, अंतःकरणात निर्भयता आणि चेहऱ्यावर तेजस्विता असे गुण कोणाला आवडणार नाहीत. राजकुमारांनी मागणी घालायला यावे, प्रेम करायला यावे आणि तेजाने दिपून जाऊन तिची पूजाच करायला लागावे अशी तिची योग्यता. त्यामुळे सावित्रीला योग्य पतीच मिळत नव्हता. आता काय करावे, राजापुढे प्रश्न पडला. राजाचा सावित्रीवर विश्वास होता. आपली मुलगी योग्य पतीची निवड करेल अशी त्याची खात्री होती. त्याने सावित्रीला सांगितले, मुली, तूच तुला योग्य वाटेल अशा कुमाराची पती म्हणून निवड कर. तुझी निवड चांगलीच असेल. मी त्याच्याशी तुझा विवाह करून देईल. पित्याच्या आज्ञेप्रमाणे सावित्रीने एका वृद्ध मंत्र्याला आपल्याबरोबर घेतले आणि वरसंशोधनाला निघाली. सावित्री मोठ्या आनंदात वरसंशोधन करून आपल्या राजवाड्यात परत आली. वडिलांना भेटायला महालात गेली. तिथे नारद मुनी बसले होते. तिने दोघांनाही नमस्कार केला. नारदांनी विचारले, हं, काय मिळाला का तुला मनाजोगा पती? मुनिवर, आपण सर्व जाणता, आपल्याला माहीत नाही असं काही आहे का? सावित्री नम्रपणे म्हणाली. म्हणून तर इथे आलो, नारद म्हणाले. राजाला शंका आली. त्यांनी विचारले, म्हणजे मुनिवर, सावित्रीची निवड चांगली आहे ना? निवड चांगली आहे, नारद म्हणाले. मग राजाने उत्सुकतेने सावित्रीला विचारले, सावित्री, सांग बरं, कोणाची पती म्हणून निवड केलीस? बाबा, शाल्व नावाचा देश आहे. त्या देशाच्या राजाचे नाव द्युमत्सेन. ते अंध असून त्यांचे राज्य शत्रूने हिरावून घेतल्याने ते सध्या वनात असतात. त्यांचा मुलगा सत्यवान हा रूपाने सुंदर आहे, गुणी आहे. तो मला योग्य वाटला. नारद म्हणाले, राजा, सावित्री म्हणते ते खरे आहे. सत्यवानाच्या गुणांची बरोबरी करणारा कोणीही या पृथ्वीवर नाही. पण. पण काय मुनिवर? राजा, त्याचे आयुष्य आजपासून फक्त एकच वर्ष शिल्लक आहे. छे छे, मग असला जावई कोण पत्करेल? राजा म्हणाला. सावित्री हे ऐकत होती. तिने शांतपणे सांगितले, बाबा, मी पूर्ण विचार करून निर्णय घेतला आहे. एकदा मनाने मी ज्याला पती म्हणून निवडले आहे त्याचे आयुष्य भरपूर असो वा अगदी कमी, मी त्याच्याशीच विवाह करणार आहे. त्यात बदल होणार नाही. सावित्रीच्या निश्चयापुढे राजाचे काही चालले ना काही चालले नाही. त्याने सत्यवान सावित्री यांचे लग्न लावून दिले. सावित्रीने सासरी येताच आपली भरजरी वस्त्रे, अलंकार काढून ठेवले. आश्रमाला साजेसा तपस्विनीचा वेश धारण केला. ती सासू सासऱ्यांची मनापासून सेवा करू लागली. पतीचे मन ती सांभाळू लागली. सदा प्रसन्न राहून आश्रमातील सर्व कामे ती करू लागली. आपल्या वागण्याने, गोड बोलण्याने ती सगळ्यांची आवडती झाली. सर्वांना वाटू लागले, जणू वनदेवताच आपल्या आश्रमात येऊन राहिली आहे. किती भाग्यवान आहोत आपण. दिवस उलटू लागले. काही महिनेही संपले. तशी सावित्रीची छाती धडधडायला लागली. नारदांनी सांगितलेले भविष्य तिच्या डोळ्यासमोर दिसू लागले. आता सत्यवान काही दिवसांचाच सोबती राहिला होता. आता फक्त चार दिवस राहिले होते. सावित्रीने ठरविले, आपल्या मनाची शक्ती वाढवली पाहिजे. तिने चार दिवस उपवास केला. मनात सारखे देवाचे नाव घेऊ लागली. या तपश्चर्येने तिच्या मनाची शक्ती वाढली. ती तेजस्वी दिसू लागली. शेवटी नारदांनी सांगितलेला दिवस उगवला. सत्यवानाच्या आयुष्यातला हा शेवटचा दिवस. पण त्याला मात्र काहीच माहिती नव्हते. तो नेहमीप्रमाणे उठला, सर्व आवरले आणि वनात जायला निघाला. सावित्री म्हणाली, नाथ, आज मी पण तुमच्याबरोबर येणार आहे. तिने हट्टच धरला. आजपर्यंत तिने कसलाही हट्ट केला नव्हता. त्यामुळे सासू सासऱ्यांनी सांगितले, अरे, ती एवढा हट्ट करते आहे तर जा घेऊन तिला आणि काम करून संध्याकाळच्या आत परत या म्हणजे झालं. सावित्रीला घेऊन सत्यवान वनात आला. वनातली शोभा पाहत पाहत दोघेही चालले होते. पण सावित्रीचे मन मात्र आज थाऱ्यावर नव्हते. सत्यवानाने फळे गोळा केली. वाळलेली लाकडे तोडण्यासाठी तो झाडावर चढला. थोडी लाकडे तोडली तोच त्याला चक्कर यायला लागली. डोळ्यापुढे अंधारी आली. घाम यायला लागला. तो झाडावरून खाली उतरला. सावित्रीने ओळखले, आता काही क्षणच राहिले आहेत. ती गलबलली, घाबरली. पण क्षणभरच. दुसऱ्या क्षणी तिने स्वतःला सावरले. ती पतीला म्हणाली, नाथ, आपण थोडा वेळ विश्रांती घ्या म्हणजे बरे वाटेल. सत्यवान सावित्रीच्या मांडीवर डोके ठेवून निजला. इतक्यात तिला समोरून एक दिव्य पुरुष येताना दिसला. क्षणात त्याने आपले मृत्युपाश सत्यवानाचे प्राण हरण करण्याकरता टाकले. ते पाहून सावित्रीने त्याचे मस्तक खाली ठेवले. त्या दिव्य पुरुषाला नमस्कार केला आणि विचारले, महाराज, आपले शरीर माणसासारखे दिसत नाही. आपण दैवी पुरुष दिसता. तेव्हा आपण कोण? इथे आपण का आलात हे सांगण्याची कृपा कराल का? खरोखरच सावित्री धैर्यवान होती. तिला या प्रसंगाची पूर्ण कल्पना होती. तिला आपली इच्छा पूर्ण करून घ्यायची असल्याने तिने न घाबरता, न डगमगता प्रत्यक्ष यमधर्मराजाशी बोलणे सुरू केले. तो पुरुष म्हणाला, मुली, मी यमधर्मराज आहे. सत्यवान हा अत्यंत गुणी आहे. त्यामुळे त्याचे आयुष्य संपताच त्याला नेण्यासाठी मी स्वतः आलो आहे. आलो आहे. हे ऐकून सावित्री त्याच्या पाठोपाठ जाऊ लागली. ते पाहून यम म्हणाला, सावित्री, तू पतिव्रता आहेस, तू धार्मिक आहेस. तुझ्या सद्गुणांवर मी प्रसन्न आहे. सत्यवानांच्या प्राणाशिवाय तुला पाहिजे तो वर माग आणि परत जा. तेव्हा सावित्रीने यमधर्मराजाकडून आपल्या सासऱ्यांची दृष्टी, त्यांचे राज्य मागून घेतले. शेवटी मोठ्या कौशल्याने आणि खुबीने तिने स्वतःला पुत्र व्हावा असा वर मागितला. यमधर्मराज तिच्या गोड बोलण्यावर एवढे संतुष्ट झाले होते की त्यांनी तो वरही दिला. त्यांना कल्पनाही आली नाही की आपण सत्यवानाचे प्राण सावित्रीला परत दिले आहेत. तिची इच्छा पूर्ण झाली होती. ती पुन्हा सत्यवान होता तेथे आली. झोपेतून जागे व्हावे तसा तो जागा झाला. नंतर ती त्याला घेऊन आश्रमात परत आली. घरी आल्यावर तिला कळले तिच्या सासऱ्यांना दिसायला लागले होते. त्यांना आनंद झाला. हा काय चमत्कार आहे हे त्यांनी सावित्रीला विचारले. मग तिने घडलेल्या सगळ्या गोष्टी सांगितल्या. काही दिवसातच त्यांचे राज्यही त्यांना परत मिळाले. सगळीकडे आनंदी आनंद झाला. आणि सत्यवान सावित्री आणि सर्वजण आनंदाने सुखाने नांदू लागले. अशी ही सत्यवान सावित्रीची कथा आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी ती ऐकली जाते. तर कथा कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा.
Please like, share and subscribe Niralimay channel. Thank you.